भोकर विधानसभेचे विद्यमान आमदार आणि माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काल काँग्रेसच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देऊन महाराष्ट्र राजकारणात भूकंप घडवून आणला आणि आज दुपारी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. या प्रवेशामुळे भोकर विधानसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात राजकारणात घडामोडी घडण्याची शक्यता आहे. स्थानिक नेत्यांशी बोलण्याचा प्रयत्न केला असता कोणताही नेता प्रतिक्रिया देण्यास असमर्थता दर्शवित आहे. आगामी येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये याचा फायदा भाजपला होईल असं दिसून येत आहे, अशा चर्चा देखील आता मतदारसंघात सुरू आहेत. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांची राजकीय कारकीर्द कशी होती, आपण त्यावरती एक नजर टाकूयात. एकोणावीसशे पंच्याऐंशी पासून त्यांनी राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. एकोणावीसशे शहाऐंशी ते पंच्याण्णव ते महाराष्ट्र युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष होते. एकोणावीसशे सत्त्याऐंशी ते एकोणावीसशे एकोणनव्वद पर्यंत त्यांनी संसदीय राजकारणाचा अनुभव घेतलाय. एकोणावीसशे सत्त्याऐंशी मध्ये ते नांदेडचे खासदार झाले. त्यानंतर एकोणावीसशे ब्याण्णव मध्ये ते महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य झाले. एकोणावीसशे त्र्याण्णव मध्ये महाराष्ट्र सरकारमध्ये ते मंत्रिपदावर विराजमान झाले. एकोणावीसशे पंच्याण्णव ते एकोणावीसशे नव्याण्णव पर्यंत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे ते महासचिव होते. दोन हजार तीन मध्ये विलासराव देशमुख यांच्या मंत्रिमंडळात त्यांना पुन्हा एकदा संधी मिळाली. त्यानंतर दोन हजार आठ मध्ये महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी त्यांची निवड करण्यात आली. मात्र दोन हजार दहा मध्ये आदर्श घोटाळ्याप्रकरणी त्यांना मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागलाय. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीस पर्यंत काँग्रेस महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष तथा नांदेडचे ते खासदार होते. आणि आता दोन हजार एकोणावीस पासून भोकर विधानसभा मतदारसंघाचे ते आमदार होते. मात्र आता त्यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिल्याने पारंपरिक मतदार असलेले अल्पसंख्याक आणि बहुजन समाजातील स्थानिक नेते संभ्रमात पडले आहेत. आज तरी त्यांना काँग्रेस आणि इतर पक्षात वजनदार आणि अल्पसंख्याक बहुजनांचे नेतृत्व करणारे धाडसी नेतृत्व नसल्यामुळे ते संभ्रमात पडले आहे. आगामी येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये याचा फायदा भाजपला होईल असं चित्र आता सर्वत्र दिसू लागलं आहे. अशा चर्चा देखील आता नांदेड जिल्ह्यामध्ये सुरू आहेत. Shubham Nartawar, M C N news, Bhokar, Nanded.